राज्य निवडणूक आयोगाची आज महत्त्वाची बैठक. सर्व महापालिकांचे आयुक्त बैठकीला हजर राहणार. राज्य निवडणूक आयोगाकडून सर्व प्राप्त सूचना आणि हरकतींचं निरसन करण्याच्या हालचाली. परळीमध्ये स्ट्रॉंग रूम असलेल्या नगरपरिषदेसमोर तणाव. माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची. गोंदियातील सालेकसा नगरपंचायतीमध्ये गोंधळ. स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्याआधी सील तोडण्यात आल्याचा आरोप. उमेदवारांसह नागरिकांची तहसील कार्यालयावर धडक. शीतल तेजवानीला अखेर अटक. आज कोर्टात हजर करणार. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात शीतल तेजवानी आरोपी. शीतल तेजवानीची अटकेनंतरही मगरुरी कायम. पोलीस आयुक्तालयामध्ये आणल्यानंतर गाडीतून उतरण्यास विरोध. शॉर्टकटनं नेतो असं सांगितल्यानंतरच शीतल गाडीतून उतरली. पुण्यामधील जमीन व्यवहार प्रकरणात खारगे समितीला मुदतवाढ. अहवाल येणं बाकी असल्याने 1 महिन्याची मुदतवाढ. रोहित पवारांना नाशिक न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. रमी प्रकरणात मंत्री माणिकराव कोकाटेंची बदनामी केल्याचा आरोप. 9 डिसेंबरला रोहित पवारांना नाशिक न्यायालयात हजर व्हावं लागणार. टीईटी परीक्षा पेपर फुटी प्रकरणी आणखी तिघांना अटक. आतापर्यंत 26 जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड आणि इतर एजंटांच्या चौकशीतून अनेक माहिती समोर. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आणि भाजपकडून आरोप प्रत्यारोप. फोडाफोडीची सुरुवात आम्ही केली नाही, भाजपचा इशारा. तर तुम्ही एक घ्याल तर आम्ही 4 घेऊ, भाजपचा शिंदेच्या शिवसेनेला इशारा. गोळीबार प्रकरणातील फरार भूषण लोंढे अखेर अटकेत. नाशिक पोलिसांची उत्तर प्रदेशमध्ये कारवाई. भूषणला नाशिकमध्ये आणत कोर्टात हजर केलं जाणार. नाफेड एनसीसीएफ कांदा खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीचे हायकोर्टाचे आदेश. 16 जानेवारी 2026 पर्यंत आर्थिक गुन्हे विभागाला अहवाल देण्याचे निर्देश. नाफेड, एनसीसीएफ, एफपीसी अधिकारी आणि व्यापाऱ्यांनी केंद्राची फसवणूक केल्याचा आरोप. हिंगोलीच्या पांगरा शिंदे गावामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के. भूकंपाचे धक्के जाणवल्यानं ग्रामस्थ भयभीत.
राज्यातील विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचं उद्या शाळा बंदचं आवाहन. मुंबईतील शिक्षकांचाही बंदमध्ये सहभाग घेण्याचा निर्णय. अध्यापनाशी असंबंधित कामांची सक्ती आणि टीईटी अनिवार्य केल्यानं बंदची हाक. 4 ते 7 डिसेंबर दरम्यान सलग 3 दिवस समुद्राला मोठी भरती. समुद्रकिनारी जाण्याचं टाळावं, प्रशासनाकडून आवाहन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर. पुतीन 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी भारतात. पंतप्रधान मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची घेणार भेट. दत्त जयंतीनिमित्त राज्यभरामध्ये उत्साह. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात आज जन्मोत्सव सोहळा. अक्कलकोटमध्येही स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ, तर शिर्डीत साईबाबा मंदिरातही उत्सव.